yawal शहरात अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावर दहीगाव फाट्याच्या जवळ गावठी बनावटीचे पिस्तोल आणि जिवंत काडतूस खरेदी विक्री करताना दोघांना पोलिसांनी बुधवारी रात्री पकडले होते. दरम्यान या दोघांना अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंतची पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली होती. तेव्हा पोलीस कोठडीत yawalच्या तरुणाने अमळनेर येथील एका तरुणाला दोन गावठी बनावटीचे पिस्तूल विक्री केल्याचे सांगितले. तेव्हा अमळनेर येथून देखील एकाला पोलिसांनी अटक केली. या गुन्ह्यातील तिघांना रविवार दिनांक अठ्ठावीस september रोजी दुपारी दीड वाजता yawal न्यायालयात हजर केले असता या तिघांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरातील बोरावल गेट जवळील रहिवासी युवराज उर्फ युवा राजू भास्कर वय चौतीस याने वराळसीम तालुका भुसावळ येथील भूषण कैलास सपकाळे वय एकतीस याला गावठी बनावटीचे पिस्तूल विक्री केले होते. हा खरेदी विक्रीचा व्यवहार सुरू असतानाच पोलिसांनी बुधवारी रात्री दोघांना पकडले होते. ही कारवाई अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्यमार्गावर शहराच्या बाहेर दहीगाव फाट्याजवळ करण्यात आली होती. तर या दोघांना रविवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. तेव्हा पोलीस कोठडीत चौकशी करताना युवराज उर्फ युवा भास्कर याने अनिल मोहन चंडाले वय पस्तीस राहणार गांधलीपुरा अमळनेर याला देखील दोन गावठी बनावटीचे पिस्तूल विक्री केल्याची माहिती दिली. तेव्हा सदर तरुणाला yawal पोलिसांनी अटक केली व या तिघांना रविवारी yawal येथील प्रथम वर्ग न्यायालयात सहदिवानी न्यायाधीश जी आर कोलते यांच्यासमोर हजर केले असता तिघांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या तिघांची रवानगी भुसावळ येथील अतिरिक्त उपजिल्हा कारागृहात करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोडे करीत आहे. yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या yawal शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये इरफान patel यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे.